नमस्कार. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही दिवसभर एका जागेवर उभे राहून जर काम करत असाल किंवा सारखं दिवसभर लॅपटॉपवर बसून काम केल्यामुळे तुमचे जर पाय दुखत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आपण जर गृहिणी असाल तर दिवसभर कंटिन्यू आपण सगळे काम जे आहे ते उभे राहून करतो. आता जर बघितलं तर आपण कोणीही खाली बसून जास्त काम करत नाही, कंटिन्युअसली आपण उभेच असतो. आपण किचन मध्येही काही काम करताना कंटिन्यू उभंच असतो. त्यानंतर आपल्याला जर जेवण करायचं असेल तरी आपण डायनिंग टेबलवरती बसतो. त्यामुळे मांडी घालून खाली बसता येण्याची आपल्याला जास्त गरज पडत नाही. त्यामुळे आपल्या पायाचे जे पूर्ण मसल्स आहेत ते स्टीफ होतात. किंवा अशा काही स्त्रिया असतील ज्या कंटिन्यू लॅपटॉपवरती काम करतात, त्यामुळे त्या सारख्या बसून असतात, त्यांचा जो प्रवास आहे तो जास्त होत नाही, ते जास्त चालत नाही, फिरत नाही. अशामुळे आपले जे पूर्ण मांडीचे मसल स्टीफ होतात आणि त्यांची जी कार्य करण्याची क्षमता आहे ती हळूहळू मग कमी व्हायला लागते. त्यामुळे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही व्यायाम प्रकार बघणार आहोत जे केल्याने तुमच्या पायांच्या ज्या मांड्यांची आहे ती अतिशय शक्ती वाढेल आणि त्यांना जर ते दुखत असतील तर त्यांच्यावरील जो ताण आहे तोही कमी होईल, स्ट्रेस रिलीफ होईल आणि तुम्हाला अगदी छान वाटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपण जो व्हिडिओ करतो आहे त्या व्हिडिओमध्ये आपली थाय असेल, अंडर थाय, बॅक थाय, आपले जे ग्लुटियल मसल्स आहेत ते सगळे यामध्ये रिलॅक्स होतात आणि आपल्याला त्या सगळ्यांना इन्स्टंट एनर्जी मिळते. सगळ्यात पहिलं आसन आपण करणार आहे ते म्हणजे करायचे बटरफ्लाय पोज. दोन्ही हातांनी पायांना पकडायचे आणि बटरफ्लाय पोज करत राहायचे. अगदी ताड बसा. बटरफ्लाय पोज मध्ये आपल्या मांड्यांची आहे ती लवचिकता वाढायला आपल्याला मदत होते, जेणेकरून आपले मसल सगळे रिलॅक्स होतात आणि छान त्यांची कार्यक्षमता वाढली की आपण छान असे काम करू शकू. तुम्ही हे सगळे व्यायाम प्रकार जर तुम्हाला खाली मॅट वरती बसणं जर शक्य नसेल तर तुम्ही कॉट वरती बसल्या बसल्या सुद्धा करू शकता. तुम्ही रात्री झोपताना जरी हे व्यायाम प्रकार केले तरीही चालू शकतात, पण तुमचं जेवण झोपण्याच्या तीन ते चार तास आधी व्हायला हवं. त्यानंतरच तुम्ही हे व्यायाम प्रकार रात्री झोपताना करू शकताय. किंवा सकाळी जर उठल्या उठल्या तुम्ही केलं तर तुमच्या पायांना छान त्यांचा व्यायामही होईल आणि दिवसभर तुम्हाला काम करण्यासाठी चांगली अशी एनर्जी सुद्धा मिळेल. बटरफ्लाय करत राहूयात, पाय वरती खाली पूर्ण एक मिनिटापर्यंत बटरफ्लाय करायचे. असं एक मिनिटांचे आपल्याला करायचे तीन सेट. यानंतर सेकंड सेटमध्ये आपल्याला दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचे जास्तीत जास्त आणि त्यानंतर पाय अलगद पुन्हा आपल्याला जवळ घ्यायचे. एक पाय घ्यायचा, सरळ करून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा दुसरा पाय घ्यायचा, सरळ करायचा. असं आपण करणार आहोत दहा काउंटचा पहिला सेट. त्या असं बसण्यासाठी आपण दोन्ही हात जे ते कमरेच्या मागे ठेवून घ्यायचे, म्हणजे आपण ताड बसू शकू. सुरुवातीला उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडायचा, सरळ झाला की मग डावा पाय.
उजवा डावा. Five six seven eight nine ten. Okay, relax करा. या स्थितीमध्ये थांबा. त्यानंतर थोडंसं रिलॅक्स करून घ्या, कारण हे केल्यामुळे तुमच्या मांड्यांवरती ताण येतोय. आपले जे अंडर थाय मसल्स आहेत तिथे तुम्हाला ताण जाणवतोय, तर त्यांना हळूहळू आपल्याला रिलॅक्स करून घ्यायचं. जसं तुम्ही हे आसनं रोज करत जाल तसं तुम्हाला जाणवेल की तुमच्या मांड्यांची आहे ती स्टॅमिना वाढलाय. तुम्ही आता जर दहाचा सेट करत असाल तर काही दिवसांनी तुम्ही पंधराचा आणि त्यानंतर तुम्ही वीस काउंटचा सुद्धा करू शकताय. दुसरा सेट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचंय. पायांना पूर्ण शांत करून घ्या. बघा तुमच्या मांड्यांवरती किती ताण आलाय. तुम्ही जर माझ्या बरोबर करत असाल तर तुम्हाला हे जाणवत असेल की मांड्यांवरती किती ताण येतोय. पुन्हा एकदा दोन्ही हात घ्या, कमरेच्या मागे ठेवून घेऊयात. दोन्ही पाय गुडघ्यांमध्ये दुमडून घ्यायचे आणि हळुवारपणे हातांचा आपण सपोर्ट घेत आणि उठून बसायचे. दोन्ही हातांची घ्यायची आपण नमस्कार स्थिती करून मलासनामध्ये आपल्याला बसायचं. मलासनामध्ये बसताना एका गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे तुमची टाच आणि तुमचा जो पूर्ण पाय तो तळपाय पूर्ण जमिनीवर टेकला पाहिजे. भरपूर जण असे असतात जे मलासनामध्ये बसताना अशी टाच वरती करतात, तर ती करायची नाही. अगदी आपल्याला पूर्ण तळपाय जमिनीवरती टेकवायचा आहे आणि मग या पोझिशन मध्ये आपल्याला थांबायचंय. तुम्ही अलाराम क्लॉक लावून सुद्धा एक मिनिटासाठी यामध्ये होल्ड करू शकताय. असं एक मिनिटाचं तुम्हाला दोन सेट करायचे, म्हणजे दोन मिनिटांपर्यंत तुम्हाला या पोझिशन मध्ये थांबायचंय. तुम्ही कंटिन्यू नाही थांबू शकले एक मिनिटासाठी तर पंधरा पंधरा सेकंदाचे तीस तीस सेकंदाचे करा. जसे जसे तुम्हाला चांगलं जमायला लागेल त्याप्रमाणे तुम्ही हा सेट पण वाढवू शकताय. आता याच स्थितीमध्ये आपल्याला पुढचा व्यायाम प्रकार करायचा आहे, पण त्यासाठी आपल्याला दोन्ही हात घ्यायचे, जमिनीवरती आपण अलगद स्वतःला टेकवून घ्यायचं. जी आपली टाच आहे ती वरती उचलायची आणि पायाच्या बोटांना वरती आणि खाली करायचं, वर खाली वर खाली करत राहायचं. यानंतर आपल्याला घोट्यांचं रोटेशन करायचं या स्थितीमध्ये. म्हणजे बघा आपण मांड्यांचं पण लवचिकतेकडे लक्ष देतोय आणि आपल्या घोट्याकडे सुद्धा आपण छान त्यांचा पण व्यायाम करून घेतोय. रिलॅक्स करायचं, हळुवारपणे आपण पाय जमिनीवरती टेकवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला करायचं आता पुढचा एक्सरसाइज. आता या पोझिशन मध्येच आपण काय करणार, दोन्ही पायांमध्ये अंतर घेणार आणि पुन्हा पायातलं अंतर कमी करून घेणार. दोन्ही हात कमरेच्या मागे ठेवून घेऊयात. दहा काउंटचा पहिला सेट करूयात. स्टार्ट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Relax करूयात. संत श्वसन करून घ्यायचं, थोडंसं थांबून घ्यायचं. हे सगळं करताना आपल्याला सवय नाही ना मांड्यांना तर ताण येतो. पोट पण जर आपलं जास्त असेल तर पोटावरती ताण येतो. थोडं थोडं रिलॅक्स करून सवयीनुसार करायचंय. दुसरा सेट करूया. दोन्ही हात घ्या, कमरेच्या मागे ठेवा, स्टार्ट करा. One two three four five six seven eight nine ten. Relax करूयात. यानंतर आपल्याला यायचं शयन स्थितीमध्ये, म्हणजे आपण झोपतो त्या स्थितीमध्ये यायचंय. शयन स्थितीमध्ये आपल्याला करायचंय पवनमुक्तासन. उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, दोन्ही हातांनी पायाला पकडायचं. संपूर्ण आपल्याला मांड्यांवरचा ताण आहे त्याला कमी करून घ्यायचं आणि त्यांची लवचिकता वाढवायची. संत श्वसन करा. होल्ड करायचं, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. पुन्हा उजवा झाला की डावा पाय मग आपण वरती घ्यायचा. असं वन बाय वन करत आपण करूयात. दहा काउंट करायचे. स्टार्ट करा. वन टू, पूर्ण हातांनी आहे ना आपल्या गुडघ्याला आपल्या शरीराकडे खेचायचं. Three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचं. दुसरा सेट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचंय. संथ श्वसन. हळुवारपणे आता आपण शांत व्हायचं. या स्थितीमध्ये आल्यानंतर शवासन करायचं. दोन्ही हात जे आहेत ते आपण कमरेशेजारी ठेवून घ्यायचे, डोळे बंद करून घेत अगदी शांत व्हायचं. पुढच्या एक मिनिटासाठी पायांवरील पूर्ण ताण कमी करून घ्यायचं. हळुवारपणे मग पायातलं अंतर कमी करायचं. दोन्ही हात कमरेजवळ घ्यायचे, मान सरळ करायची, अलगद डोळे एका कुशीवरती यायचं आणि हळुवारपणे आपण उठून बसायचं.
तुम्ही जर रोज हे व्यायाम प्रकार करायला सुरुवात केली तर तुम्हाला दिवसभर बसल्यामुळे तुमच्या मांड्यांमध्ये जो काही ताण येतो किंवा जो काही स्टिफनेस येतो तर तो स्टिफनेस कमी होतो आणि तुमचं शरीर लवचिक व्हायला मदत होते. तुम्ही हे व्यायाम प्रकार किती दिवस केले आणि त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या वेळेस नवीन छान असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.